महाविकास आघाडी विरोधात भाजपची आज मोठी पत्रकार परिषद. पत्रकार परिषदेमध्ये करणार महाविकास आघाडीचा भांडाफोड. माझं भाग्य आहे की मुरुडची सेवा करण्याची संधी मिळाली. मुरुडकरांच्या सेवेसाठी मी प्रामाणिक प्रयत्न करीन. आमदार महेंद्र दळवी यांच्या बालेकिल्ल्यात सुनील तटकरेंची बॅटिंग. आगामी महापालिका निवडणुकांची विशेष जबाबदारी मोहन जोशी यांच्याकडे. काँग्रेस पक्षाचा निर्णय. हर्षवर्धन सपकाळ यांच्या आदेशावरून विशेष जबाबदारी. पंकजा मुंडे यांना आष्टी मतदारसंघात काय लक्ष घालायचं ते घालू द्या, सुरेश धस यांचं वक्तव्य. मी केज आणि आष्टी मतदारसंघाकडे विशेष लक्ष देणार. पंकजा मुंडेच्या वक्तव्यानंतर सुरेश धस यांची प्रतिक्रिया. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी उद्धव ठाकरेंबाबत विचारलेल्या प्रश्नावर उत्तर देणं टाळलं. ठाकरेंबाबत विचारताच एकनाथ शिंदेंनी दिल्या कार्तिकी एकादशीच्या शुभेच्छा. मुंबई क्रिकेट असोसिएशनच्या अध्यक्षपदाचा फॉर्म भरण्यासाठी शेवटचा दिवस. आजच्या दिवशी अनेक इच्छुक फॉर्म भरण्याची शक्यता. प्रसाद लाड, विहंग सरनाईक, अजिंक्य नाईक अध्यक्षपदासाठी इच्छुक असल्याची माहिती. कर्जतमध्ये शिवसेनेचे आमदार महेंद्र थोरवे यांना रोखण्यासाठी राष्ट्रवादी आणि ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये आघाडी. आमदार थोरवे यांच्या विरोधात अजित पवारांच्या राष्ट्रवादीची चक्क ठाकरेंच्या शिवसेनेशी हातमिळवणी. विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनावर ठेकेदारांचे काम बंद आंदोलन. ठेकेदारांचे 150 कोटी थकीत. 90 कोटींपेक्षा अधिक कामासाठी सार्वजनिक बांधकाम विभागानं काढलं होतं निवेदन. अजित पवारांची ऑलिम्पिक असोसिएशनच्या अध्यक्षपदी सलग चौथ्यांदा निवड. 31 सदस्य संघटनांपैकी 22 पेक्षा जास्त संघटनांचा अजित पवारांना पाठिंबा. भाजपच्या माजी खासदार नवनीत राणा यांना पुन्हा जीवे मारण्याची धमकी. हैदराबादवरून धमकीचं पत्र. पत्रामध्ये अपशब्द आणि जीवे मारण्याची दिली धमकी.
पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.